काय करू?
आपण बोलवा, त्यानंतर प्रश्न उत्तर करू.
नमस्कार. मनापासून आपले सर्वांचे स्वागत आहे. डेमोक्रेसीमध्ये प्रेसशिवाय काय खरा नाही, म्हणून ते डेमोक्रेसी म्हणजे प्रेस, गव्हर्मेंट, ज्युडिशरी हा सर्व मिळून डेमोक्रेसीच्या रानाबाना तयार होता. म्हणून आम्ही प्रयत्न करतो की जे काही आम्ही करत आहे किंवा कुठे चुकत आहे, दोन्ही गोष्टीसाठी प्रेसकडे बसू, त्यांच्याशी विचारविमर्श करावा. आता आज मी सकाळपासून आहे इथे. आमचे नेते माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि आमचे अध्यक्ष श्री बावनकुलेजी आणि रवींद्र चव्हाणजी याने सर्व मिनिस्टर्सने दोन दोन जिल्हे दिले आहे. तर माझ्याकडे नाशिक आणि Solapur होता, नाशिक केला, Solapur मध्ये आलो आहे. सकाळी आम्ही अक्कलकोट स्वामीचे दर्शन घेऊन यात्राची सुरुवात केली, दिवसाची सुरुवात केली. त्यानंतर एक मोठा रोजगार मेळावा आपण इथे केला. त्यानंतर पंच परिवर्तनच्या विषयावर एक मोठा कार्यक्रम इथे झाला होता. दीड हजारपेक्षा जास्त लोक होते, त्यामध्ये विद्यार्थी पण होते आणि समाजाचे लोक पण होते.
फ्रेम चालू फ्रेम देऊ का?
पंचपरिवर्तनचा विषय ठेवला. माझ्याकडे कुटुंब प्रबोधनचा विषय होता, मी ते विषय ठेवला. नंतर I T आयमध्ये आम्ही जे तीन चार नवीन कोर्सेस सुरू केले, तीन चार विषय सुरू केले. एक तर I T I private participation प्रमोशनसाठी आणि I T आयने कसं आपण चांगला सपोर्ट करू शकता यासाठी जे पॉलिसी आहे त्याबद्दल डिस्कस केला. नंतर आपण सिक्स न्यू एज कोर्सेस सुरू केले आहे. ते न्यू एज कोर्सेससाठी आम्ही प्रत्येक I T आयने रिक्वेस्ट केली की कमीत कमी एक न्यू एज कोर्स तुमच्याकडे सुरू करावा. आणि नंतर आमचे भाजपाची पूर्वी कार्यकर्त्याचा मीटिंग होती, कार्यकर्त्याच्या सर्व म्हणणं ऐकून घेतला. कार्यकर्त्याच्या मनामध्ये सरकारचे प्रती आणि जनप्रतिनिधीबद्दल समाधान आहे, तरी पण ज्यांचे ज्यांचे जे काही सुझाव आहेत, एक तास मीटिंग चालली. नंतर आमची कोर कमिटीची मीटिंग होती आणि आता आपण मी तुमच्या समोर बसले, तुमच्या नंतर आमची इंडस्ट्रियल मीट आहे. इंडस्ट्रियल मीटमध्ये पण आमचे जे तीन आमच्या विभागाने निर्णय घेतला आहे, एक सिक्स न्यू एज कोर्सेस, दोन I T आयमध्ये कोणी एन जी ओ किंवा इंडस्ट्रीज हाऊस किंवा एड ऑर्गनायझेशनने पुढे आली तर त्याने आम्ही दहा वर्षासाठी किंवा तीस वर्षासाठी चालवण्यासाठी देऊ, मालकी हमारी राहील. असा तीन चार योजना एकत्र करून आम्ही आज भेटले. चांगला प्रतिसाद मिळाला. मला आपल्या मार्फत विनंती आहे की इथे I T आयची आणि मुला मुलीची शिक्षणाची कौशल प्रशिक्षणाची फार गरज आहे. पूर्वी बिडी कामगार इथे मोठी संख्येमध्ये होते, ते पण आता काय त्यामध्ये बेरोजगार झाले. टेक्स्टाईलचे मोठा काम आहे, त्याने पण एक्सपर्ट हँड मिळत नाही. असे जे काही तीन चार व्हॅक्यूम निर्माण झाले आहे, ते व्हॅक्यूममध्ये आम्हाला I T I काय करू शकता, ते I I T I I टीचे I M C membership पण मेंबर मिटिंग आम्ही घेतली आणि सर्व एकत्र होऊन आपण I T आयचे मुलांचे दोन वर्ष जे आमच्यासाठी ते देता, आमच्या विश्वासावर देता, ते वाया जाऊ नये आणि एक वेळा I T I केली तर काही नवीन कोर्स करायची गरज नाही, असा आम्ही I T आयने सक्षमीकरण करू. आम्ही कलेक्टरकडे आमच्या जे तीन पर्सेंटच्या कौशल्य विकास विभागचा रिझर्व्ह फंड आहे त्यामध्ये पाच करोडच्या फंडची डिमांड केली आहे. त्यामध्ये मी चार I T आयला नूतनीकरण करणार आहे. दोन हजार नवीन न्यू एज कोर्सेस असा ते I T आयच्या प्रेझेंट प्रांगणमध्ये ते सुरू करणार आहे. आमचा मानस असा आहे की जुलैमध्ये ते सुरू करू आणि त्यासाठी आम्ही आज जे पंच परिवर्तनच्या छत्रपती शिवाजी राज्याभिषेकचे दिन विषय होता त्यामध्ये मुला मुलीने विचारला तर सेवन्टी पर्सेंट मुला मुलीचा असा म्हणणं होता की आम्ही शिफ्ट करू नवीन कोर्सेसमध्ये, क्योंकि त्याचे ते कोर्सेसमध्ये जॉब पण मिळतील आणि ते सेल्फ एम्प्लॉयमेंट मिळतील. असा आजचा दौरा सफल झाला. माझ्याबरोबर आमचे आमदार, आमचे भाजपाचे दोघे अध्यक्ष आणि मित्राचे प्रतिनिधी पण उपस्थित आहे. आपल्या मनामध्ये काही प्रश्न असेल तर विचारू शकता. माझ्या जे आकलन आहे ते भारतामध्ये कुठे रामराज्य आला की नाही आला, सोलापूरमध्ये आला आहे. सर्व काही अलबेला आहे, सर्व संतुष्ट होते, काय शिकायत नाही आहे, सर्व चांगला झाला आहे.
रामराज्य.
रामराज्याचा निकष काय आहे तुमच्या दृष्टीने?
रामराज्याचे निकष आहे आपसात प्रेम, विकासाचे फिलिंग, असा आमच्या आकलन आहे.
आहे.
समितीचे इलेक्शन भाजपामध्ये सर
I T आयच्या माध्यमातून आपण नवीन नवीन कोर्सेस चालू करतो आहोत, पण सध्या इथलं जे I T I आहे तिथं स्टाफ खूप कमी आहे. एका एका याला एका जणाकडे चार चार पाच पाच जणांचा हे आहे, म्हणजे त्याच्याकडं चार्ज आहे.
बरोबर आहे त्यांच्या म्हणणं. आम्ही आता
तर त्या संदर्भात आपण काही करणार आहोत का?
आता आपण नवीन सतराशे लोकांचे अपॉइंटमेंट ऑर्डर दिला आहे.
त्याशिवाय आमच्या जे प्रायव्हेटायझेशनच्या सिस्टम आहे त्यामध्ये आपण त्याने सांगितलं आहे की आमचे जे I T आयचे स्टाफ आहे त्यांना तुम्हाला रिटर्न करावा लागेल, पण तुम्ही पच्चीस टक्का स्टाफ तुमच्या घेऊ शकता एक्सपर्ट. तो ते त्यांचे पण होऊन जातील आणि आमच्या एक नवीन आमच्या पण नवीन शोध मिळेल. त्यालाच आमच्या मनामध्ये आहे की यावेळी तर मी दोन सौ I T आयमध्ये न्यू एज कोर्सेस सुरू करणार आहे. काही I T आयमध्ये I M C fund आहे, काही ठिकाणी आम्ही D P D C fund use करणार आहे, काही ठिकाणी मी प्रायव्हेट कसे मदत करणार आहे. चारशे अठरा आय टीमध्ये दोनशे आय टीमध्ये या जुलैमध्ये आम्ही कोर्सेस सुरू करू. आणि पुढच्या वर्षामध्ये आम्ही हॉस्टेलच्या रिनोव्हेशन आणि हॉस्टेलच्या आधुनिकीकरण असा यावर लक्ष देऊ. यावेळी न्यू कोर्सेस सुरू करायचा आणि I I T आयच्या मशीन इक्विपमेंट नवीन करायच्या असं आमच्या धोरण आहे. असं आहे की मी फक्त चर्चा करता करतो सांगितला होता की आपल्याकडे देशामध्ये लेबरने सन्मान अपेक्षाकृत कमी आहे. ती द्या ना. आपल्याकडे लेबरचा सन्मान कमी आहे. हे उदाहरण दिला होता. आपण युरोपमध्ये किंवा अमेरिकामध्ये गेलो तर तिथे आपला हॉटेलमध्ये आपण जेवण घेत आहे, आपल्याबरोबर कोणी दोन माणूस येतात, त्यांचे ड्रेसमध्ये ते वर्करची ड्रेस आहे त्यामध्ये सिमेंट चुना लावला तरी आपल्याबरोबर बसता, जेवण घेता, टीप देता जाता, आपला काही अडचण नाही. पण आपला कुठेही अशी आपण मिसळपाव खात बसले नाही कसं झाला तर आपल्या मनामध्ये थोडीशी असं निर्माण होता की आपण कुठे आले. त्याशिवाय आपल्या मुला मुलीने प्रत्येक काम करायची आवड नाही आहे, कमी आहे, हा पण सत्य आहे. आपण सत्य किती वर्ष लपून छुपणार. आपण ते मुला मुलीचे जे दीड लाख मुला मुली आमच्या I T आयमध्ये आहेत, कोई अशी वेळ होती पूर्वी वीस वर्षापासून वीस वर्षापूर्वी की गावामध्ये काय चांगली घरातले कोणी मुलगी द्यायची असेल तर गावामध्ये विचारते की I T I pass कोण आहे, हा I T आयची रेप्युटेशन होती. आता ते दोन हजार दस वीस वर्षामध्ये I T I ते नवीन इंजिनिअरिंग कॉलेज आले, आम्ही कोर्सेस चेंज केले नाही, आम्ही नवीन स्टाफ घेतला नाही, नवीन मशीनरी आणली नाही, म्हणून हा प्रॉब्लेम झाली आहे. मी हा मताचा आहे की जे काय आहे ते स्वीकार केला पाहिजे समाजाच्या समोर आणि समाजाने रिक्वेस्ट केली पाहिजे की आमच्या बरोबर यावा, आम्ही पण आहे ना, तुम्ही पण मदत करा, आपण एकत्र होऊन मुला मुलीचे कसा दोन साल जे आमच्याकडे देता एक आशाने देता ते असा पूर्ण होईल असा आमचा प्रयत्न राहील.
सगळे अवैध धंदे सगळे अवैध धंदे चालत आहेत.
बरोबर आहे, तुमच्या म्हणणं तुमच्या म्हणणं बरोबर आहे. आणि अवैध धंदा चालता असेल तर लगेच सात दिवसामध्ये तो ते कारवाई होईल. पण मी त्याने आता सांगितलं की या प्रत्येक वर्षामध्ये सर्व काम आपण एकत्र करू शकत नाही. आम्ही या वे या वर्षाचे आमच्या टार्गेट आहे की I T आयच्या मॉडर्नायझेशन, I T आयमध्ये नूतनीकरण, I T आयमध्ये Naveen courses, I T आयच्या विद्यार्थ्यांसाठी सोयीसुविधा, हा या वर्षाचा आम्हाला टार्गेट आहे. पुढच्या वर्षामध्ये हॉस्टेलचं रिनोव्हेशन करू. पण ते
सर, नव्वद टक्केपेक्षा जास्त बिल्डिंग पूर्ण आहे ती.
पण तुम्ही सांगितलं, मी नोट केला, माझ्या जवळ पण नोट करून घ्या ना. तुम्ही सांगितलं ते I T आयचं नाव काय सांगितलं, नोट करलो मी का? I T आयमध्ये रॉंग काही होतं ते आपण करेक्शन करू.
आज
तुम्ही सांगता की नब्बे, मला विचारायला लागेल ना तुमच्या इन्फॉर्मेशन काय किती सत्य आहे, काय बेस आहे, मला विचारायला लागेल. माझ्याकडे आणा. त्यांच्या जे केस पेपर क्लीन असेल त्यांना नक्की मिळेल. त्यांच्या केस पेपरमध्ये काही अडचण असेल तर तुम्ही मदत नाही करू शकता, आम्ही पण मदत नाही करू शकतो. पार्टीचा एजेंडा आज पार्टीचा काम होता आणि कौशल्य विकास विभागचा होता.
आज पालक
आम्ही सर्वजण एकत्र आहे, तुम्ही पण आमच्या बरोबर राहा.
आपल्याकडे सुतारकाम असा एक कोर्स आहे, अभ्यासक्रम आहे, पण वास्तविक जीवनामध्ये आपण फर्निचरची कामं ज्यावेळेस करायची असतात तर राजस्थानची जी लोक आहेत, बाहेरचे लोक जे आहेत त्यांच्यावर अवलंबून राहतो.
बरोबर
तसंच सगळ्या बाबतीत आहे, टाईल्स, फरशी सगळ्या बाबतीत.
बरोबर,
तर हा जो गॅप आहे की आपला अभ्यासक्रम आणि प्रत्यक्षातली गरज, तर ही कशी आपण कमी करतो?
राईट राईट, अतिशय राईट. आज आमची प्रॉब्लेम आहे, आपला प्रत्येक कंपनी महाराष्ट्रामध्ये कमीत कमी एक हजार कंपनी अशी ज्यांच्याकडे एच आर डिपार्टमेंट आहे. एच आर डिपार्टमेंटचं काम काय? मुला मुली शोधायच्या. आपल्या Solapur मध्ये आपण विचारला तो कमीत कमी दहा मोठी कंपनी सांगतील की आम्हाला मुला मुली पाहिजे, मुला मुली मिळत नाही. पण मुला मुली आहे त्यांच्याकडे जॉब नाही आहे. आम्ही ते मेरिट ब्युरोचं काम करत आहे. त्याने मुला मुली हवा आहे, त्याने जॉब हवा आहे. आम्ही त्याने कौशल्य विकास करून त्यांच्याकडे जॉब मिळेल असा आमचा प्रयत्न आहे. आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न सुरू केला आहे. आम्ही अजून सक्सेस झालेला नाही. आज सुरुवात आहे माननीय देवेंद्र फडणवीस नेतृत्वामध्ये. आम्हाला असे विश्वास आहे की आम्ही दोन वर्षामध्ये I T आयची कौशल्य विकासची काय कल पलट करू.
दोन वर्षामध्ये.
नक्की झाला की त्यांना काही काही स्वरोजगार किंवा रोजगार मिळेल असा ते ते मोठी गोष्ट होईल ना. ते आपण काय तुम्ही माझ्याकडे जे काम आहे, विभागाकडे काम आहे ते आम्ही करू, त्याशिवाय मी काय करू शकता? तुम्ही तुमच्या अखबारमध्ये लिहू शकता, तुमच्या अखबारमध्ये जे काय करायला करू शकता, तुम्ही त्याने कोणाला सांगू शकता का तुम्ही? तर माझी स्थिती पण तशीच आहे.
साहेब, उद्योजकांना आपण काय देता?
पॉलिसी आम्ही फार ओपन ठेवली आहे. आम्ही अजून काय तुमची सूचना असेल तर द्या. आता तुम्ही विचारता तर म्हणून सांगतो, या प्रथम वेळा अशी पॉलिसी आली आहे की ते आम्हाला माहीत आहे की व्यापारी किंवा इंडस्ट्रियल असोसिएशन किंवा एन जी ओ त्यांची आपापली प्रायोरिटी असती. ते प्रायोरिटीवरून आमची प्रायोरिटी घ्यायची, I T I घ्यायची या करायची असेल तर त्यांनी काही त्यामध्ये रस निर्माण केला पाहिजे. आमचे पाच सात सायलेंट फीचर सांगतो. दहा वर्षासाठी दहा करोडचा इन्व्हेस्टमेंट करायचा, वीस वर्षासाठी वीस करोडचा इन्व्हेस्टमेंट करायचा. इन्व्हेस्टमेंटमध्ये सरकारकडे एकही रुपया यायचा नाही. तुम्ही तुमच्या खर्चातून मशीन आणा तुमची मताप्रमाणे, आणि मशिनरी खरेदी पण सरकारी सिस्टममध्ये नाही आहे. तुम्ही मार्केट रेटून बाहेर परचेस करा. आणि दहा दहा करोडमध्ये फिफ्टी पर्सेंट मशिनरीसाठी आणि फिफ्टी पर्सेंट मॅनपॉवरसाठी आहे. ज्याला प्रत्येक असा ॲडॉप्टिंग जे करणार आहे, आमच्याबरोबर येणार आहे प्रायव्हेट, त्याने आम्ही एक एक प्रायव्हेट I T I पण देणार आहे. याशिवाय प्रत्येक I T I जे काही ॲडॉप्टमध्ये जाणार आहे त्याने दोन दोन कौशल्य विकास केंद्र देणार आहे.
त्याशिवाय आमचे जे काही सुरू आहे, डी पी डी सीचा फंड आला, सेंट्रल गव्हर्नमेंट सौ I T आयचे फंड देत आहे, वर्ल्ड बँकच्या बाराशे करोडचा फंड येणार आहे, ते फंड आमच्यातर्फे सुरू राहतील. जे काही स्टाफ आहे, एकही स्टाफ ते काढू शकत नाही, वॅकन्सी ते भरू शकता, पण ते वॅकन्सी जे भरताल त्याची पण पगार सरकारी खर्चाने आम्ही देऊ. त्याने त्याचे वर द्यायचे असेल तर त्याने द्यायचे.
साहेब, मुंबईत
माझ्या इंटरेस्टचा विषय आहे, तुमच्या इंटरेस्टचा विषय ते आहे, माझ्या तर होऊ द्या, नंतर तुमच्या करा. तर ते त्याशिवाय आम्ही ते एक्झिट पॉलिसी पण ठेवली आहे. दोन एकत्र होऊन करू शकता, स्वतःचा C S R fund use करू शकता, दोन तीन इतर कंपनी ठिकाणून सी एस आर फंड घेऊ शकता, सरकारी विभागाकडे बरोबर घेऊ शकता. ऑल ओपन पॉलिसी आहे. अजून आपल्याकडे काही सूचना असेल तर त्यांचं स्वागत आहे. आम्ही या पॉलिसी सक्सेस करायची आहे. चारशे सत्तावीस I T आयमध्ये या वर्षी मी कमीत कमी पच्चीस I T I public participation improve करायची असा आमचा मानस आहे. आता तुम्ही विचारा.
उद्धव ठाकरेंनी त्या बाबतीत प्रतिसाद दिलेला आहे. जनतेच्या मनात जे आहे तेच होईल असं उद्धव ठाकरे म्हणतात.
दोन्ही एकत्र आहे तर काय होईल?
युती
सब कुछ लुटाकर होश में आए तो क्या मिला? आता काय काय राहिलं नाही, काय होणार नाही, काय काळजी करू नये.
स्थानिक स्वराज्य संस्था
मनामध्ये लोकांना विकास कोण विकास करत आहे? आता तुम्ही बघता काय काय चाललंय माननीय देवेंद्रजी नेतृत्वामध्ये, मोदीजी काय काय करत आहे, तो आमच्या बरोबर राहील असा आमचा विश्वास आहे.
आता राज्यामध्ये
सर, खरं तर भाजप शिवसेना पण करते पर्याय.
भाजपा स्वतःला राष्ट्रवादी पक्ष म्हणता, राष्ट्रप्रेमी पक्ष म्हणता, राष्ट्र संस्कारी पक्ष म्हणता. आम्ही जे राष्ट्राचे नियम सिद्धांत आहे त्याप्रमाणे आम्ही चालता. काय उत्तर माझ्याकडे नाही आहे.
सर अ, सर खरं तर आपण मुंबईत नाही का मुंबई महानगरपालिकेमध्ये असलेल्या.
भाजपाकडे सक्षम प्रवक्ते आहे, त्या त्यांचे जबाब देतील. माझ्या आता सोलापूरच्या विजिटबद्दल किंवा माझ्या विभागाबद्दल काय विचारला मी आन्सरेबल आहे. तर माझी एक रिक्वेस्ट आहे, हा एक विशेष तुम्ही घ्या तुमच्या या सोलापूरच्या कार्यक्रमाला.
हां
त्याने मी ते नागपूरमध्ये बोलवतो, ते स्पेशल सांगा तुमचं काय करता ते. तुम्हाला तुमच्याप्रती सन्मानपूर्ण निवेदन करतो. आजची जे काय आहे ते फक्त सोलापूरची विजिट आणि विभागाचे डिपार्टमेंट. माझ्याकडे मी नाईन्टी फाईव्हपासून आमदार आहे, उनतीस वर्ष बाहेर राहिलो, आता मी मिनिस्टर झाला, मला राहू द्या. भेटायच्या, जनसमस्या सुनवाई करायची, कार्यकर्ताचे ऐकायच्या.
आपण सारखं सोलापूरला येणार की फक्त एकदा?
नाही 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 एक एक महिन्यामध्ये एक, आता नेक्स्ट वीकमध्ये माझा वेगळा जिल्हा, जालना जिल्हा दिला आहे, एक महिन्यामध्ये एक दोन जिल्हा दिला. आता नेक्स्ट मंथमध्ये ते अजून कोण येणार आहे?
पक्ष व्यवस्थित आहे, सगळं व्यवस्थित आहे, पाहुणे आहेत.
पक्ष व्यवस्थित नाही, कार्यकर्त्याचा सं- प्रत्येक तो मंत्री बनला नाही ना, प्रत्येक आमदार पण नाही बनला, नगरसेवक पण नाही बनला, त्याने काय त्याने आम ते आम्ही त्यांच्याकडे जायच्या, त्याने सांगायच्या, त्याने विचारायच्या, तर त्याने कोणी आतापर्यंत प्रत्येक वर्षी आम्ही शिवाजी छत्रपती शिवाजीच्या राज्याभिषेक मी तीन वर्षापासून हा विभागामध्ये आहे. प्रत्येक वर्षी काही नवीन विषयावर करता, यावेळी हा केला, पुढच्या वर्षी आणि नवीन वर्ष करू. माझ्या मत असं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचे तीनशे पचास नंतर दरवर्षी त्यांची ख्याती, त्यांचे पराक्रम आणि त्यांची सोच हा स्वीकार करण्याच्या लोकांची संख्या वाढत चालली आहे. आणि फक्त महाराष्ट्रामध्ये नाही, भारतामध्ये नाही, विश्वमध्ये. काळजी करू द्या, ते परत भेट पण होऊ शकता. म्हणून आमची आमची स्थिती मला माहीत आहे. ते आमदार सांगतात ते करायचे असं आमचा माणूस आहे. आता नको, आज नको, माझी पाच वाजताची फ्लाईट आहे.
मध्ये समन्वय होण्याची गरज आहे. यासाठीचं शासनाचं धोरण.
काय नाव आपला? काय नाव भाऊ आपला?
हो, मी नितीन पात्रे.
काय नाव काय आपला? तुम्ही उशिरानं आला, सेम सेंटेन्स मी सांगितला.
हा.
हां, आता काय सांगितलं मी पूर्वी जबाब दिला, विचारा तुम्हाला मित्राने.
ठोस नाही नाही ठोस कार्यक्रम विचारतो मी.
मी सांगितला आम्ही मॅरेज ब्युरोचं काम करत आहे. कोणाला जॉब पाहिजे, कोणाला माणूस मनुष्य पाहिजे, आम्ही ते मॅरेज ब्युरोचं काम आहे, त्याने इम्प्रूव्ह करून त्याने मनुष्य कसं मिळेल ते आमचा प्रयत्न आहे.
सर, ते रोजगारात.